Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मनोरंजन क्लब की जुगाराचा अड्डा, आशीर्वाद कुणाचा? महाराष्ट्रासोबतच परराज्यातूनही येतात शौकीन. मारेगाव शहरात काही महिन्यांपासून एक मनोरंजन क्लब सुरू झाला आहे. या मनोरंजन क्लबच्या नावाखाली जुगार अड्डा सुरू असून या अड्ड्याला कुणाचा आशीर्वाद आहे अशी चर्चा मारेगाव शहरात रंगली आहे. मारेगाव येथे सुरू असलेल्या मनोरंजन क्लबमध्ये लाखोची उलाढाल सुरू असते. येथे मनोरंजन क्लबच्या नावाखाली जो जुगार अड्डा सुरू आहे त्या जुगारामध्ये राज्यातील तसेच परराज्यातील आंबट शौकीन मोठ्या हौसेने येत असतात. दिवसापेक्षा रात्रपाळीत हा अड्डा मोठ्या प्रमाणात सुरू असतो. मारेगाव व्यतिरिक्त मोठ्या शहरातूनही मनोरंजन क्लबच्या नावाखाली जुगार खेळायला नागरिक येत असतात. त्यांचा रात्री येथे शाही मुक्काम असतो. या अड्ड्यावर रात्रपाळीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असून या जुगार अड्ड्याला आशीर्वाद कुणाचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. मनोरंजन क्लबमध्ये खेळासाठी टोकन वापरले जाते. या टोकनची किंमत ठरलेली असते. येथे प्रत्यक्ष रुपये जरी नसले तरी रुपयाचे संकेत असलेले हे टोकन वापरले जात आहे. त्यामुळे नगदी पैशाचा डाव जरी कोणाला दिसत नसला तरी टोकनमुळे येथे मोठा अवैध व्यवसाय फोफावत असल्याचे दिसत आहे. जुगार म्हटले की हारजीत आलीच. ज्याचे नशीब बलवत्तर असते तो शहनशहा, तर हरलेले गममध्ये असतात. मग त्यांच्यासाठीही खास व्यवस्था असते. त्यांची सर्वच व्यवस्था बघितली जाते असे काही सांगत असतात. तर सिकंदर असलेल्या आणि जिंकलेल्या खास पाहुण्यांसाठी खिसा रिकामा होईपर्यंत खेळवत ठेवतात. याकडे प्रशासनाचे लक्ष दिसून येत नसल्याने या जुगार अड्ड्यावर कोणाची मेहरबानी असा प्रश्न विचारला जात आहे.